नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झाले आहे. बऱ्याच नागरिकांचे पुरामुळे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यांचा संसार पुराच्या पाण्यात वाहून गेला आहे. पण अशा पूरग्रस्तांना शासनाने दिलासा दिला आहे. पूरग्रस्तांना संपूर्ण एक महिन्याचे किराणा सामान मिळणार असून त्यामध्ये टूथपेस्टपासून ते कपड्यांपर्यंत सर्व काही असणार आहे. तसेच काही दिवसांवर दिवाळी आली आहे, त्याचीही व्यवस्था शासनाने केली आहे. संपूर्ण दिवाळीचे साहित्य देखील नागरिकांना मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी न करता निश्चिंत राहण्याचे आवाहन ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे palakamantri नामदार जयकुमार गोरे यांनी केले आहे.
त्या त्या भागातल्या प्रत्येक नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त झालं आहे. कपडे गेलेले आहेत, अन्नधान्य गेलेलं आहे, घरात अडचणी आहेत, लाईटची व्यवस्था नाही, घरं अगदी नुकसान झालेलं आहे. या सगळ्या लोकांसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे की सगळ्या लोकांना एक महिना पुरेल धान्य, किराणा, त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, टूथपेस्टपासून अगदी मीठ मिरची मसाल्यापासून तेलापासून कंगव्यापासून ज्या ज्या गोष्टी जीवनावश्यक गोष्टी आहेत, ज्या गरजेच्या आहेत, टॉवेल, महिला भगिनींच्यासाठी साडी, पुरुषांसाठी कपडे, अगदी चादरपासून सगळ्या गोष्टी आम्ही या लोकांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा सर्वे दोन दिवसात संपवायला सांगितलेला आहे. दोन दिवसात आकडे आले की आम्ही उद्यापासूनच आम्ही ते सगळं कलेक्शन चालू करतो आहे आणि त्या लोकांना जे जे बाधित लोक आहेत त्यांना म्हणजे इवन दहा किलो गहू, पाच किलो तांदूळ, दोन किलो तेल, रवा, डाळ, म्हणजे दिवाळीसुद्धा दिवाळी सणाला लागणारंसुद्धा मटेरियल आम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांना देतो आहे.
हं.
कारण दिवाळी आता वीस दिवसावर आलेली आहे, पंचवीस दिवसावर, तेव्हा त्या लोकांना दिवाळीसुद्धा साजरी करता यावी अशी व्यवस्था आम्ही या निमित्तानं करतो आहे.
बरोबर बरोबर.
ह्या सगळ्या व्यवस्था आज उभ्या करण्याचा निर्णय प्रशासनाच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे आणि तसे टीम आम्ही न केलेल्या आहेत आणि कलेक्टरनाही सूचना दिलेली आहे की प्रत्येक गावामध्ये एक नोडल अधिकारी नेमना नेमायचा आहे. त्याच्या आधी त्याच्याखाली चार पाच अधिकारी जे राहतील त्यांना मदत कर मदतीला राहतील, त्यांचा आम्ही एक ग्रुप तयार करतो आहे आणि त्यातून कोऑर्डिनेशन ठेवून कुठल्या गावात कशाची कमी आहे या संदर्भात आपण माहिती घेऊन त्या सगळ्या गावांना लागेल ती मदत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
बाधित गावात
भाऊ, जे बाधित शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्नाचं साधन जे आहे, इन्कम सोर्स, बागा मोडलेल्या आहेत, बागात पाणी, पिकं वाहून गेलेत, जनावरं वाहून गेलेत, शेती वाहून गेलेत, ही तात्पुरती सुविधा आपण त्यांना देऊ, पण त्याचं इन्कम सोर्स जे आहे ते परत नव्यानं उभा करण्यासाठी त्याला शाश्वत जी काय मदत द्यायला हवी आहे, त्याची मोटर वाहून गेली, त्याची पाईपलाईन तुटली, डी पी तुटला आहे, स्टार्टर तुटले, तर ह्या संदर्भात जी धोरणात्मक मोठा विषय आहे, जी भरीव मदत आहे, त्या संदर्भात आपण काय शासनाकडे पाठपुरावा करणार आहे, त्या संदर्भात काय नियोजन आहे?
शेती पण किंवा केंद्राकडे काही बजेट मागणार आपण?
मला अजून तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आज आपण पुराच्या ह्याच्यातून जीवितहानी, जनजीवन सामान्य करणं आणि त्यासाठी लागणाऱ्या प्राथमिक गरजा, प्रत्येक गोष्टी गोष्ट आवश्यक आहे.
बरोबर.
या प्राथमिक गोष्टी आहेत त्या आपण आवश्यक गरजेच्या गोष्टी आहेत जीवन जगण्यासाठी आणि पुन्हा घरात जन जीवन सामान्य होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण करतो. त्यानंतर त्याच्या शेतीचं झालेलं नुकसान, शेती वाहून गेली असेल तर त्याच्या नुकसानाचे पंचनामे करतोय, मोटर वाहून गेली असेल तर त्याचे पंचनामे होतील. एम एस सी बीची व्यवस्था पुन्हा उभी करणं हा विषय आहे. पिकाचे नुकसान भरपाई आपण झाली ती देणार आहे. जे जे शासनाला करणं शक्य आहे ते शासन करेल, परंतु आज लगे अजून पंचनामाही झालं नाही, त्याचं पाणी खाली उतरलं नाही, लगेच तुम्ही ज्या गोष्टी लगेच तुम्हाला सांगताय या गोष्टी एवढ्या सहज आणि अशा उभ्या करणं, जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा अंदाज येत नाही, काय देणं आवश्यक आहे ते देणं समजल्याशिवाय ते करणं मला वाटतं तसं पॉसिबल होत नाही. तो शासन शेवटी शेतकऱ्याच्या पाठीशी आहे आणि या गोष्टी जे लागेल ते आपण करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
भगवा.